विजय असो! महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता असोसिएशनचा ठाणे शहर वृत्तपत्र विक्रेता असोसिएशनचा
विजय असो! विजय असो!
महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटनेचा निषेध, निषेध!
विजय असो!
आमच्या मुळावर उठणाऱ्यांचा निषेध, निषेध! विषय एकच आहे की जे दुर्दैवी रेल्वे दुर्घटना झाली, त्याला अनुसरून जे वृत्तपत्र विक्रेते अधिकृतरित्या, एक लक्षात घ्या की जी दुर्दैवी रेल्वे दुर्घटना घडली सोमवारी, त्या सगळ्या जे त्याच्यामध्ये मयत झाले त्या सगळ्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात आम्ही सगळे वृत्तपत्र विक्रेते सहभागी आहोत. आम्ही कुठलाही व्यवसाय करताना पूर्णपणे काळजी घेतो, अधिकृतरित्या पणे करतो आणि या व्यवसायामध्ये मराठी टक्का हा मोठ्या प्रमाणावरती आहे. असं कधीच होत नाही की जे 5 रुपयाचं वृत्तपत्र विक्री आहे ते 6 रुपयाला विकले जातं. अतिशय इमानदारीत हा व्यवसाय केला जातो. इव्हन रेल्वे स्टेशनवरती पण जे स्टॉल्स आहेत ते पूर्ण अधिकृतरित्या परवानगी आहे, त्याला लायसन्स आहेत, स्वातंत्र्यपूर्व काळापासून जे आहेत. मात्र कुठंतरी राजकारणाची करायच्या उद्देशाने या जे काही सांगितलं की स्टॉल उघडून टाकणार, हे टाकणार, तर हे कुठंतरी चुकीचं आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, त्याचा शेवटचा घटक हा वृत्तपत्र विक्रेता आहे आणि हा वृत्तपत्र विक्रेता असेल, freedom of speech, freedom of expression याच्यामध्ये येतो. एक लक्षात घ्यावा की ह्या लोकशाहीच्या चौथा स्तंभालाच घाला घालायचा जे प्रयत्न चालू आहे हे कुठेतरी चुकीचं आहे. म्हणजे यांना कारवाई करण्यात आम्ही उघडून टाकू, आम्ही हे करून टाकू, म्हणजे लोकशाहीला न जुमानता हे जर करतात ह्या गोष्टीला आमचा ठामपणे विरोध आहे. ठाणे शहरामध्ये जे रेल्वे स्टेशनचा स्टॉल आहे व्हीलरचा, यांना पूर्ण परवानगी आहे, एकच स्टॉल आहे आणि बहुतेक रेल्वे स्टेशनवरती एक किंवा दोन स्टॉल आहे, त्याच्या व्यतिरिक्त तिसरा स्टॉल नाही आहे. मात्र रेल्वेच्या हद्दीत जे स्टॉल आहेत त्यांना सुद्धा ठाणे महानगरपालिकेने लायसन्स दिलेले आहेत. आणि याच्यामध्ये मी म्हणलं ना की मराठी टक्का सर्वात जास्त आपले स्थानिक लोक आहेत. काही काही जे आहे ते 40-40, 50-50 वर्षापासून इथं व्यवसाय करतात, त्यांचे वडील करत आता त्यांचा मुलगा करताय. मात्र एकही स्टॉल गेल्या 15 ते 20 वर्षात वाढलेला नाहीये. जे आहे ते स्टॉल आहेत हे प्रामाणिकपणे करतायत आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ आहेत. ह्या लोकशाहीला घाला घालण्याचं जे काम नेते करतात अशा नेत्यांचा आमचा जाहीर निषेध आहे. त्यांनी त्यांचं राजकारण करावं, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. मात्र जर आमच्या पोटावरती जर कोण उठत असेल तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जर यापुढे काय करायला लागलं आम्ही त्याची तयारी ठेवून आहोत.